चालू आहे.
नाव काय म्हणतो तुम्ही?
भोलेनाथ अजिनाथ सरडे.
भोलेनाथ अजिनाथ सरडे, मुक्काम पोस्ट आहे बोशे.
बोशे.
अं, सरडे बंधूंचा हा जो पॉईंट आहे, आपण PQWTचे लाईन नंबर आहे पाचशे छप्पनला पिनपॉईंट आहे मॅग्नेटिक झोन मिशनचा चार नंबर आणि मिशननी ड्रिलिंग पॉईंट दिलेला आहे मिशनचा चार नंबरच. मॅग्नेटिक डाउजिंग एल रॉड नाळच्या साईने हा पॉईंट सर्चिंग करून आपण फ्रेश रिझल्ट सिस्टम वन हे वापरलेलं आहे. साधारणतः वॉटर जे काय लेवल आहे या ठिकाणी डिपर वॉटर लेवलमध्ये येते. पर्क्युलेशनचे जे पाणी आहे ते साधारणतः अडीचशे फुटापर्यंत आहे, पण सध्या ते ओल किंवा बंद अवस्थेत आहे. परंतु नव्वद मीटरच्या खाली हे पाण्याला सुरुवात होऊन साधारणतः एक इंचीच्या पुढे पाण्याचा लाभ मिळेल असा एक आता अंदाज आहे. काळा पाषाण, तांबडा मांजऱ्या, हिरवा मांजऱ्या, त्याच पद्धतीनं सफेद गारगोटे, म्हणजे आपण त्याला क्रिस्टलची गारगोटे म्हणू, आणि पिंक कलरची एक गारगोटी, हिरवट पोपटी कलरची गारगोटी इथं लागण्याची शक्यता आहे.
पॉइंट बघाय चालू आहे.
वरच्याला किती लागलं मग?
वरच्याला बी चांगलं सव्वा दोन इंची याच मापात आहे पाणी.
ते पाणी कसं कसं लागत होतं?
ती दोनशे फुटावर एक लागला झरा आणि एक साडेपाचशे फुटावर.
मग दोनशे फुटावर लागलेला खडक कुठला होता?
दोनशे फुटावर लागलेला ती असा तांबड्या मांजऱ्यातलाच होता, खडपानातला.
मग खालचा?
खालचा बी तसंच लागलं, चिपळे बाजारात लागले आणि गारगुटे येत होते आणि त्यात पाणी लागलं ते.
बघा, मी तुम्हाला काय म्हणले तर गारगोटे लागणार आहे म्हटलं होतं ना.
हा, दोन्हीला बी चांगलं पाणी लागलं, आपलं आपल्या आपल्या अपेक्षेप्रमाणे पाणी लागलं, बाद झाला असल्या उन्हाळ्यात.
बरं झालं ना, तुमच्या नशिबात होतं म्हणून पाणी चांगलं लागलं. तर तसल्या भागात कुठं पाणी बघायला तुम्हाला सांगा की.
नाही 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 नाही, चांगलं लागलं आपलं दोन इंची का चालना, मी म्हणतो दोन इंची चालू द्या दादा.
नशीब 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 मोठं आहे तुमचं. Dowsing L rod made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.